हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. <clears throat> तर आज आहे 25 डिसेंबर आणि आज क्रिसमस डे आहे. तर सकाळी रात्री आमचं ठरलेलं अचानक की जायचं फिरायला. आज सुट्टी होती यांना, तर हे म्हणले जाऊया. त्यांना दुसरीकडे पण एका ठिकाणी पुण्याला जायचं होतं, तर ते म्हणले जाऊ दे आता पुण्याला कुठं जावं आणि हे आपण जाऊया फिरायला. आणि चांगलं आमचं ठरलं वगैरे, सकाळी निघायचं तयारी झाली. हे म्हणले मी नाही जात पुण्याला, आपण जाऊया फिरायला. आणि इथलं ते काका काकी पण होते, जे दिवाळीत तुम्ही बघितलं असेल दिवाळीच्या व्लॉगमध्ये ते, तर ते त्यांची फॅमिली आणि आम्ही जाणार होतो. तर सकाळी मी लवकर उठले, त्यासाठी उरकलं, कारण म्हणलं कामं सगळी उरकून जावं. 10-11 वाजता निघणार होतो आम्ही 10-11 वाजता. मग मी सँडविच म्हणलं काहीतरी हेल्दी नाश्ता असावा म्हणून सँडविचची तयारी केली. सँडविच केलं, सगळ्यांनी मस्तपैकी आंघोळा केल्या. आदिराज आदी आणि आराध्यानं कपडे पण घातलेली. आराध्या तर लिपस्टिक हे ते लावून तयार झालेली. आणि माझंच फक्त उरकायचं होतं, हे पण उरकले होते. आणि अचानक त्यांना फोन आला, एका फोनमुळे सगळा घोटाळा झाला. फोन आला आणि त्यांचं कॅन्सल झालं. आणि मग त्यांना काकींना पण सांगितलं की असं असं कॅन्सल झालं, हे निघाले पुण्याला अचानक. तर हे म्हणले गाडी घेऊन तुम्ही जावा सगळेजण, मी नाही म्हणून काय झालं, तुम्ही जा, कारण काकांना गाडी येते चालवायला. तर ते म्हणले तुम्ही जावा, मी कशाला पाहिजे. पण त्यांना ते बरोबर वाटलं नाही, ते म्हणले की नाही तुम्ही असतं तर बरं झालं असतं. आणि कॅन्सल झालं. आदिराज तर एवढा रडत होता ना, कपडे वगैरे बिचारी दोघं पण घालून बसलेली. आणि कशाचं कॅन्सल झालं, ते गेले, त्यांचं उरकून लगेच गेले. पण ते आम्हाला काय आमचं मन बिन काय बघितलं नाही त्यांनी, आम्हाला वाईट वाटलं असेल हे काय नाही, त्यांचं ते उरकून गेले. आणि मग मला म्हणले कुठं नाही गेलीस आज तरी पोरांना कुठंतरी घेऊन जा, म्हणजे मी एकटीच घेऊन जाऊ, हे जातील फिरायला आणि मी एकटी घेऊन जा असं त्यांचं म्हणणं आहे. तर मग मी काकींना म्हटलं की जा, कुठं जाणार नसेल तर मग संध्याकाळी कुठंतरी जाऊया आपण मॉलला वगैरे, कारण मग हे दोघांचा मूड ऑफ झाला ना. तर बघूया आता त्यांचं कसं काय ठरलंय, का ते दुसरीकडे कुठं गेलेत मला पण नाही माहीत. तर माझं काम सकाळीच उरकलेलं आणि आज बनवलेलं मी सँडविच. तर मग म्हटलं आता उरकलंय तर पार्लरला जायला, म्हणजे जायचं होतं मला बरेच दिवस झालं, तर वॅक्स करायला. मग मी पार्लरला जायचं तर लाईटच गेली नेमकी 10:15 वाजता. मग थोडा वेळ बसले, लाईट आल्यानंतर गेले, ते आत्ता आली 1 वाजता. मी आज खूप दिवसातून म्हणजे खूप वर्षातून मी हेअर स्पा केला पार्लरमध्ये. म्हणलं बघूया, केस खूप गळत आहेत, मग पार्लरमध्ये एकदा करून बघावं हेअर स्पा. मग हेअर स्पा केला, वॅक्स वगैरे केलं, थ्रेडिंग केलं.
आणि ह्याला नाही काय केलं, चेहऱ्याला नाही काय केलं. मला ना कंटाळाच येतो बसायचा पार्लरमध्ये एवढा वेळ आणि त्यामुळं नको वाटतं. आणि ही दोघं पण दमवतात. ही दोघं काकींकडे गेलेली तिकडं, त्यामुळं मग मी तेवढ्या वेळात केलं. तरी थोड्या वेळानं ते आलेच माझा स्पा करायच्या वेळेला. आणि मग ते पार्लरमध्ये दंगा करतात ना, नको वाटतं मग, बरोबर नाही वाटत ते, त्याच्यामुळं. तर आज जेवण नाही काय बनवलं, आत्ता पण सँडविचच राहिलेलं मी बनवलंय, त्या दोघांनी खाल्लं, आता मला खायचंय. आणि सँडविच खाल्ल्यावर भूक पण नाही लागत त्यामुळं. तर मोटर चालू केली, त्याचा आवाज येतोय. तर फक्त भांडी राहिलेत घासायची. बघूया आता हेअर स्पाचा रिझल्ट कसा काय आहे. महिन्याला केलं पाहिजे त्या म्हणल्या पार्लरवाल्या, महिन्याची महिन्याला केलं ना की रिझल्ट येतो छान, पण एवढे पैसे घालवाय नको वाटतं, त्याच्यामुळं प्लॅन कॅन्सल झाला अशा प्रकारे आमचा बाहेर जायचा. तर आता बघूया संध्याकाळी कुठे गेलो तर, नाहीतर मग असंच घरीच आमचा हे जाणार आहे दिवस आजचा. तर बघा खूप छान लागत होतं सँडविच. तुम्ही कोणत्या पण भाज्या ॲड करू शकता. आता वाटाणे होते तर मी वाटाणे केले, बटाटा असं काही पण आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, कोबी म्हणा, सगळं काही भाज्या. तर मी खाऊन घेतलं आणि मग ही दोघं काय झोपत नव्हती दुपारी, तर थोडाफार त्यांचा अभ्यास घेतला आणि असंच टाईमपास आमचा चाललेला. तेवढ्यात फोन आला काकांचा की आपण जाऊया कुठेतरी बाहेर फिरायला, तुम्ही उरकून ठेवा. आणि नेमकं माझ्या ट्रायपॉडचा एकतर एक बारकासा छोटाच ट्रायपॉड आहे माझ्याकडं, असं नाही की व्हिडिओसाठी मी घेतलेत, अजून मी काहीच घेतलेलं नाही व्हिडिओसाठी. एक नॉर्मल छोटासा असतो तो वाला ट्रायपॉड फक्त आहे, बाकी मी असेच व्हिडिओ बनवते त्याच ट्रायपॉडवरती, बाकी कोणतंच काहीच नाही आहे माझ्याकडे सामान व्हिडिओचं. तर मी असं ठरवलं आहे की बघ म्हणजे कसं लगेच लगेच इन्व्हेस्टमेंट नाही करायची आपण, काय एकतर एक रुपया पण नाही कमवत आणि कशाला पैसे घालवायचे म्हणून. तर बघूया आता मी करते विचार घ्यायचा मोठा ट्रायपॉड, घेतल्यानंतर तुम्हाला सांगेनच. तर बाहेर जाताना मी कशी तयार होते ते दाखवते तुम्हाला. आता हा वाला टी शर्ट मी त्या दिवशी आणलेला तो, आणि डेनिम जीन्स होती माझी ब्लॅक कलरची, ती वाली मी आता ट्राय केली, म्हटलं बघूया चांगली दिसते की नाही. आता तुम्ही सांगा मला चांगली दिसते की नाही. तर मॉइश्चरायझर लावलं मी, सकाळी लावलं नव्हतं त्यामुळं, आणि केस तर ओले होते त्याच्यामुळे कसे बांधू हे कळत नव्हतं मला. तर तेच चाललेलं माझं, सोडायचं बांधायचं सोडायचं बांधायचं, कारण ओले असल्यामुळे काही हेअरस्टाईल करावी कळत नव्हतं. फक्त मॉइश्चरायझर लावलं आणि थोडा वेळ तसंच ठेवलं, थोडं ओलसर होतं चेहरा म्हणून, आणि फक्त नंतर मी पावडर लावणार आहे, बाकी काहीच नाही. तर मी बघत होते असा बो बांधला तर कसा दिसेल, पण ते पण नव्हतं सूट होत. एकदम ओले असल्यामुळं केस सगळं चपटं चपटं दिसतं ना, मग ते चांगलं नाही दिसत. पण दुसरं काय करू शकत नव्हते, मग क्लिप लावायचं ठरवलं. तर असा वाला केस हे करून मी क्लिप लावला परत काय मनात आलं, परत मी चेंज केलं, भांग पाडला आणि मग क्लिप लावला. तर तुम्हाला दाखवेनच नंतर मी कोणत्या प्रकारची हेअरस्टाईल केली आहे. मला काय येत नाही एवढं, मी आपले साधंच क्लिप लावत असते सगळे केस घेऊन, बाकी असंच सिम्पलच असतो आपलं हे. तर हा स्लीवलेस टॉप आहे. तर मला वाटते की मला स्लीवलेस चांगलं नाही दिसत असं मला वाटतं. आता तुम्हाला काय वाटते मला नक्की सांगा. मला तर असं वाटतंय. आता मी घेतलाय घातलाय तर आता हा ठेवते आहे, परत नाही असा टॉप मी घेणार स्लीवलेस, कारण ते चांगलं नाही वाटत आहे मला. तर असा होता माझा फायनल लुक बघा. फक्त मी थोडीशी पावडर लावली आहे, बाकी काहीच नाही. लिपस्टिकसुद्धा मला लावायचा म्हणजे कंटाळा येतो. तर असा काय माझा लुक होता. आता कोणी दाखवायला नव्हतं, मी नंतर फुल दाखवेनच माझा लुक. आणि असा भांग पाडला आणि मी शेवटी क्लिप लावला मागे आणि सिम्पल असं तयार झाले. कानातलं पण नव्हतं मला याच्यावरती मॅचिंग, त्यामुळे हेच ठेवलेलं मी सोन्याचं. तर बघा आता माझा सिम्पल लुक दाखवायला कोण नव्हतं, त्यामुळे मिररमध्ये तुम्हाला दाखवते कशी वाटते मी सांगा. नंतर तुम्हाला फुल फोटो पण मी लावेनच साईडला. तर लिपस्टिक लावली, घड्याळ वगैरे घातलं आणि झाले असे मी तयार. तर बघा आम्ही आलो होतो वंडर्स पार्कमध्ये नेरूळमध्ये. तर मी पहिल्यांदा आले होते, मला तर माहीत पण नव्हतं कुठे आहे काय आहे, त्यांनीच आणलं होतं. तर ह्या आहेत काकी, आराध्या, आणि इकडे आम्ही 5:30च्या नंतर पार पोहोचलो होतो. खूप वेळ झालेला आम्हाला आणि सुट्टी असल्यामुळे भयंकर गर्दी होती. तर ह्या आहेत यांच्या आई, ह्या काकांच्या आई आहेत आणि आदिराज, असे आम्ही 5-6 जणं गेलो होतो. तर हा बघा आकाश पाळणा, आणि याच्यामध्ये बसण्यासाठी आम्ही तिकीट काढलं होतं. मी नको नको म्हणत होते, कारण मी कधीच आकाश पाळण्यात बसलेले नाही आहे आणि नव्हते, आज पहिल्यांदाच बसणार होते. ते पण मी नको नको म्हणत असताना काकांनी सगळ्यांची तिकीट काढली होती आणि त्याच्यामुळे म्हटले की नाही आपण सगळ्यांनीच बसायचं. तर आम्ही इथे उभं होतो बघा, तर पूर्ण सर्कल असा फिरून यायचं होतं, एवढी भयंकर गर्दी होती तिथं आणि 1 ते 1.5 तास तरी लाईनीला जाणार होते. तर इथलं एक तिकीट काढलं होतं, मग आम्ही तिकडे काकांना उभं त्या लाईनमध्ये केलं आणि आम्ही इकडे आलो ह्या दोघांना विमानामध्ये एरोप्लेनमध्ये बसवण्यासाठी. तर ही लोकं काय करत होती, आज खूप गर्दी होती ना, त्याच्यामुळे अगदी 2 मिनटंच फिरवत होती आणि लगेच स्टॉप करत होती, कारण भयंकर मोठी लाईन होती इथे पण. इथे पण आम्ही खूप वेळ उभं राहिलेलो, त्याच्यानंतर यांचा कुठे नंबर आलेला. आणि एरोप्लेन ना थोडेच आहेत, 5 ते 6च आहेत, त्याच्यामुळे 4-4च मुलं एका ह्याच्यामध्ये बसतायत आणि भयंकर गर्दी असल्यामुळे मग त्यांनी पटपट उरकायचं म्हणून अगदी 2-2 मिनटंच त्यांना फिरवलं. त्या मुलांना मज्जा पण मला वाटतं घेता नसेल आली आणि लगेच उतरवायचेत बिचाऱ्यांना.
तर फायनली 1.5 ते 2 तास लाईनीत उभं राहिल्यानंतर मग आमचा नंबर आला आणि आम्ही बघत होतो आता आम्हाला कधी बोलवत आहेत त्याच्यामध्ये बसायला. मला तर भीती वाटत होती, पण बसलो एकदाच. मी म्हणजे पहिल्यांदाच आकाश पाळण्यात बसले. थोडंसं मनात धाकधूक धाकधूक होत होतं, माझ्या चेहऱ्यावरनं दिसतच असेल तुम्हाला. त्याच्यामध्ये व्हिडिओ पण बनवायला नको वाटत होतं, कारण असं वाटत होतं मोबाईल बिबाईल पडला तर काय करायचं. पण सगळे काका इथे म्हणत होते व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा, दाखवा इकडचं तिकडचं. वरती गेल्यावर तर खूप छान दिसत होतं, सगळी नवी मुंबई दिसत होती, पण भीती लय वाटत होती वरती गेल्यानंतर. पण केलं कसं तरी एन्जॉय केलं आणि सगळेच आम्ही एका ह्याच्यात बसलेलो ना, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही. नाहीतर मग खूप भीती वाटली असती. मग आम्ही दोघं किंवा मी फक्त मुलांना घेऊन बसले असते ना, लय भीती वाटली असती. पण आम्ही 6 जण होतो ना, एकाच ह्याच्यामध्ये बसलो होतो, त्यामुळे एक बरं वाटलं की सगळे आहे म्हणून एका ठिकाणी. हळूहळू पाळणा स्टार्ट झाला. वरती गेल्यानंतर ना लय भीती वाटायची. तर बरेच इकडं आहेत काय काय म्हणजे हे खेळायला. तर अजून पण तिकीट दुसऱ्या ह्याची काढली होती आम्हाला. स्टार्टिंगलाच आम्ही याच्यामध्ये बसलेलो आकाश पाळण्यामध्ये आणि स्टार्ट झाला आकाश पाळणा.
कसं वाटतंय? अरे बसून राहायचं असतं. नाही ना, ते ओरडतात ते. असं उभं राहू नको, कारण ते हे होतं. इथं पकडू शकता असं.
बाबू मी पहिल्यांदाच बसलीये.
आलो आपण खाली आता. आता आलो आपण वर. आता आलो आपण वर. वर आपण यायला.
इकडं बघा, इकडं बघा. हे हे काय?
Hi, hello.
Hello, ही खिडकी दिसते. हॅलो हॅलो, कोण बोलतोय? हॅलो.
बाय.
तो येणार तर आकाश पाळणा असं उद्याच्या रील मध्ये फर्स्ट टाइम मी काय हॅलो फ्रेंड्स.
कसं वाटलं फर्स्ट टाइम आकाश पाळण्यात बसून?
रील मध्ये नाही हो, खाली ते आहे वॉटर शो चालू आहे.
ब्लॉग मध्ये. हा हा, करा करा, मग दिसतंय तर करा ना.
एक येत आहे.
पण ते नीट दिसणार ना, लाईट नाही दिसणार,
हा लाईट नाही दिसत आहे.
कारण ते खाली आहे ना लाईट, लाईटीचं खाली असतं लेझर लाईट.
हा परत चालू झाला.
अरे तेवढं तर बघा, कारण ते दिवसा नाही ठेवत ना, रात्रीचं ठेवतात. फक्त लाईट चालू आहे.
बापरे किती उंच पाळणा आहे.
काढा काढा, ही ह्याचं पण काढ. हे काढलं का ते फिरायचं ते?
मग काढले ना.
हा.
त्याला पण लाईन केवढी आहे.
नाही, त्याला होईल पटकन, त्याला कुठली लाईन?
ती बघा.
त्याला विशेष
असेल लाईन अहो.
ती बघा, तिकडून अशी लाईन आहे.
आपण जाय पण खाली होती ती.
ती बघा.
आपण इकडे खाली उतरेपर्यंत दोन राऊंड होतील त्यांचे, त्यांना वेळ लागत नाही राऊंड व्हायला.
तर तिकडं जे ते गोल फिरते आता ते मला काय त्याच्यावर लिहिलंय पण काय आहे काय माहिती. तर त्याच्यात पण आम्ही दोघी बसलो होतो आणि मला त्याच्यात तर लई भीती वाटली, कारण ते जसं जसं वरती जायला लागलं ना तसं तसं भयंकर मला भीती वाटायला लागली. आणि आकाश पाळण्यात काहीच नाही मला वाटलं, कारण की एकदम स्लो चालत होता, एवढा काय फास्ट फिरत नव्हता. तसं यात्रेतलं आकाश पाळणे ना भयंकर फास्ट फिरतात, त्यामुळं मग खूप भीती वाटते. तर 8:45 वाजलेले आणि 9ला तर ते बंद होतं. तिथं अनाऊन्समेंट करत होती की 9 वाजता ते बंद होणार आहे, त्याच्यामुळे आता निघालेलोच आम्ही घरी. तर इथं स्ट्रॉबेरी होती, तर त्याच्यामध्ये फोटो काढायचे होते म्हणून थांबलो होतो. तर इकडे वॉटर शो असतो, तर तो 3 टाईम होता, 7ला, 7:45ला आणि 8:30ला. आम्हाला नाही बघायला भेटला कारण आम्ही लाईनमध्ये वगैरे होतो, त्याच्यामुळे नाहीच भेटला बघायला. त्यानंतर आम्ही 9:30च्या नंतर नेक्सस मॉलमध्ये गेलो, सीवूडला खाल्लं वगैरे. आणि त्याच्यानंतर डायनासोरची इथं थीम बनवलेली आणि एवढी भयंकर गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. 9:30 वाजले होते तरीसुद्धा एवढी भयंकर गर्दी होती आणि त्याच गर्दीनं माणसं बाहेरसुद्धा पडत होती. म्हणजे कधीपासून स्टार्ट माणसं गर्दी व्हायला चालू झाली असेल बघा. त्याच्यामुळे जास्त काय मी व्हिडिओ घेतला नाही. आणि 11 वाजता आम्ही ट्रेननी घरी गेलो. तर खूप माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे ब्लॉग काय मी कंटिन्यू केला नाही. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. बाय.